नमस्कार, माझं नाव यशोधरा संजय बोंदाडे आहे. मी किनी धानोली या गावातील महिला आहे. मी हिंगणा तालुक्यातील एक ग्रामीण भागातील महिला शेतातील उत्पादन घेऊन आपला थेट मुंबई येथे थेट विक्री करायला आलेली आहे. आमच्याकडे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहे, shengdane, तीळ, गूळ, घरी कडवलेलं चुलीवरचं तूप आणि ते तूप घुसळून लोणी केलेलं तूप, घुसळलेलं तूप. शेतकरी महिलांना थेट बाजारामध्ये आल्यानंतर त्याच्यापासून दोन पैसे मिळतो. माझी सासू 25 वर्षापासून दही, ताक, तूप विकत असते. म्हणजे 60 वर्षाची म्हातारी झाली तरी ती तूप आणि दही दूध विकतात. त्यांचंच बघून मला असं वाटते आजही ती डोक्यावर कतली घेऊन दूध विकतो, तूप विकतो. त्यांचं बघून मला असं वाटलं की आपण काहीतरी करावं, शेतीबद्दल आपण त्यांच्याकडून शिकावं. माझ्याकडे शेती असल्यामुळे मी शेतीतलं आपलं प्रोडक्ट घेऊन मुंबई येथे आलेली आहे. shengdane पॅकिंग वगैरे म्हणजे मी पॅकिंग मशीन घेतलेली आहे बाजारातून, पन्नी विकत आणि स्टिकर वगैरे बनवून मी ते बाजारामध्ये प्रसारित करत आहे. त्याच्यावर माझा मोबाईल नंबर, माझ्या गटाचं नाव, माझा FIC number हे सर्व टाकलेलं आहे. उद्योग सुरू करण्यापूर्वी माझी परिस्थिती, मी कुठे अशी जाऊ शकत नव्हती. माझ्याकडे 15 एकर शेती आहे. माझ्याकडे फुलाची शेती होतो, कापूस पिकतो, तूर वगैरे सगळं पीक घेतलं जाते. त्यामध्ये गाय आणि म्हशी पण आहे माझ्या घरी. तेवढेही धंदा काम करून मी शेतीत जाते आणि आपल्या शेतीतला माल विक्रीला पण आणलेला आहे मी. माझा नंबर आहे 9322078878. हा गूळ हा विलायची फ्लेवरचा बनलेला आहे. साधा गूळ मार्केटला येत असतो, तरी आपण शेतकऱ्यापासून काहीतरी असं बनवावं, काहीतरी वेगळं दाखवावं म्हणून मी वेलची पूड खलामध्ये कांडून याच्यात घातलेली आहे गूळ बनवताना. धन्यवाद.